राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी त्यांच्या शहर अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांनी स्पष्ट केलेलं होतं की जर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येत महापालिकेची निवडणूक लढवणार असतील तर मी राजकीय संन्यास घेईल असं त्यांनी विधान केलेलं होतं. आणि जर पाहिलं तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येत निवडणुका लढवतील अशी चर्चा सुरू झालेली होती. आणि याच कारणामुळे व्यथित होऊन आणि मी शिवफुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मानतो, मी संविधानाचा विचार मानतो असं म्हणत प्रशांत जगताप यांनी त्यांच्या शहर अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. हा राजीनामा दिल्याच्या नंतर मी माझ्या स्थानिक पातळीवरच्या नेत्यांशी चर्चा करेल, स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांशी मी चर्चा करून माझा अंतिम निर्णय घेईल अशा पद्धतीची भूमिका प्रशांत जगताप यांनी घेतलेली होती. आणि 2 दिवसांमध्ये राजीनामा दिल्याच्या नंतर अवघ्या 2 दिवसांमध्ये त्यांनी थेटपणे राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश केला. परंतु हा प्रवेश केल्याच्या नंतर याच प्रशांत जगताप यांची आता उमेदवारी अडचणीत आलेली आहे. आता याच प्रशांत जगताप यांची उमेदवारी नेमकी का अडचणीत आलेली आहे तेच आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. सध्या राज्यभरामध्ये 29 महापालिकांसाठी निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. परंतु संपूर्ण राज्याचं लक्ष सध्या लागलेलं आहे ते पुणे महापालिकेकडे. कारण जर पाहिलं तर पुणे महापालिकेमध्ये ज्या पद्धतीची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेली होती ती घोषणा म्हणजे पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवडची निवडणूक आम्ही शिवसेनेला सोबत घेत युतीच्या माध्यमातून लढणार आहोत आणि अजित पवार हे जे आहे, अजित पवार यांचा जो पक्ष आहे ते वेगळ्या निवडणुका लढवतील असं देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं होतं. आणि त्यानंतर जर पाहिलं तर पुण्यातलं वातावरण अक्षरशः राजकीय वातावरण पूर्णपणे ढवळून निघालेलं होतं. त्याच अनुषंगानं सध्या शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षामध्ये सध्या आघाडी युती करण्यासंदर्भामध्ये चर्चा सुरू आहे. परंतु आता दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर ह्या दोन्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहेत यांच्यामध्ये सध्या जी आहे ती चर्चा सुरू झालेली होती की आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एकत्र आल्या पाहिजे, निवडणूक लढवली पाहिजे अशी चर्चा सुरू होती. परंतु ज्या पद्धतीची भूमिका काल जर पाहिलं तर अजित पवार यांनी घेतलेली होती, ज्या पद्धतीचा प्रस्ताव, कारण पाहिलं तर स्थानिक पातळीवरती शरद पवार गटाचे जे नेते आहेत त्यामध्ये अंकुश काकडे असतील, त्याचबरोबर वंदना चव्हाण आहेत, त्याचबरोबर विशाल तांबे असतील, हे जे स्थानिक पातळीवरचे नेते आहेत त्यांच्यामध्ये चर्चा झाली आणि त्यांनी थेटपणे उपमुख्यमंत्री असणारे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असणाऱ्या अजित पवार यांची भेट घेतली आणि त्यांच्या पुढे काही जागेंचा त्यांनी प्रस्ताव ठेवलेला होता. परंतु दादांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला जर पाहिलं तर केवळ 25 जागा देऊ शकतो आणि त्या जागा सुद्धा तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावरच लढवाव्या लागतील, अशी स्पष्ट भूमिका घेतल्यामुळं कुठेतरी आता ही जी त्यांची चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार आणि निवडणूक लढवणार, अशी चर्चा कुठेतरी फिसकटल्याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याचबरोबर राज्य पातळीवरती जर पाहिलं तर राज्य स्तरावरती काँग्रेस पक्षानं जी भूमिका घेतलेली होती अजित पवार यांच्या संदर्भामध्ये, जर शरद पवार गट अजित पवार यांच्या सोबत जात असेल तर आम्ही शरद पवार गटासोबत युती करणार नाही, अशी स्पष्ट भूमिका जी आहे काँग्रेस पक्षाने घेतलेली होती. आणि त्यानंतर एका बाजूला शरद पवार गटाला अजित पवार यांच्याकडून सुद्धा अधिकचं महत्व दिलं जात नव्हतं, त्यांना अधिकच्या जागा सुद्धा दिल्या जात नव्हत्या. त्यामुळे कुठेतरी आता वेगळी चर्चा सुरू झाली, ती म्हणजे आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने काल रात्री जर पाहिलं तर महाविकास आघाडीच्या पुण्यातील स्थानिक नेत्यांमध्ये चर्चा झाली. या चर्चेमध्ये कोण होतं तर या चर्चेमध्ये होते काँग्रेसकडून अरविंद शिंदे या चर्चेमध्ये सहभागी झालेले होते. त्याचबरोबर शरद पवार गटाकडून अंकुश काकडे असतील, त्याचबरोबर वंदना चव्हाण असतील, त्याचबरोबर विशाल तांबे या बैठकीला होते. आणि त्याचबरोबर जर शिवसेना ठाकरे गटाकडून जर पाहिलं तर गजानन थरकुडे असतील, त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे महत्वाचे नेते काल जर होते या बैठकीला. रात्री एका हॉटेलमध्ये पुण्यातला बैठक झाली, त्या ठिकाणी चर्चा झाली. या चर्चेमध्ये काय प्रस्ताव ठेवण्यात आलेला होता की 2017 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं ज्या जागेंवरती विजय मिळवलेला आहे त्या जागा शरद पवार गटाला मिळाल्या पाहिजे, असा पद्धतीचा प्रस्ताव, अशी मागणी थेटपणे शरद पवार गटानं महाविकास आघाडीकडे केल्याचं पाहायला मिळतं. परंतु यापुढे आता नवीन पेच कसा निर्माण झालेला आहे, कारण प्रभाग क्रमांक 25 जो की वानवडी प्रभाग आहे, या प्रभागामधून प्रशांत जगताप आणि त्यांच्या आई असणाऱ्या रत्नप्रभा जगताप ह्या निवडून आलेल्या आहेत. आणि ह्या प्रभाग अर्थात प्रभाग क्रमांक 25 मधून त्या निवडून आल्याच्यामुळे आणि त्या ठिकाणी शरद पवार गटाने दावा केल्यामुळे कुठेतरी आता प्रशांत जगताप यांची अडचण झालेली आहे. कारण ह्या निवडून आलेल्या जागा आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेल्या जागा आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्या जागांवरती दावा केलेला आहे. परंतु प्रशांत जगताप यांचा जो पक्षप्रवेश झालेला आहे तो राज्यस्तरावरती झालेला आहे आणि त्याचमुळे प्रशांत जगताप यांनी उमेदवारीसाठी ते त्या भागातून आग्रही आहेत आणि त्यामुळे कुठेतरी प्रशांत जगताप यांच्या उमेदवारीवरून कुठेतरी काँग्रेस पक्षाची सुद्धा अडचण झाल्याचं पाहायला मिळते. रत्नप्रभा जगताप ज्या आहेत त्या प्रशांत जगताप यांच्या आई आहेत, त्यांना सुद्धा उमेदवारी हवी आहे, त्यामुळे कुठेतरी काँग्रेस पक्षाची अडचण झाली. आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे कुठेतरी प्रशांत जगताप यांना काँग्रेस पक्षामध्ये घेण्यासाठी कुठेतरी स्थानिक पातळीवरती विरोध होता. त्यामध्ये जर पाहिलं तर वानवडी जो परिसर आहे ह्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस पक्षाचं प्राबल्य आहे. काँग्रेस पक्षाचं प्राबल्य असताना सुद्धा प्रशांत जगताप यांना तिथे घ्यायला नको अशी भूमिका काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वाकडून जी आहे ती घेण्यात आलेली होती. परंतु अरविंद शिंदे यांनी सांगितलेलं होतं की त्यांची सुद्धा नाराजी काल पाहायला मिळाली होती. अरविंद शिंदे यांनी थेटपणे असं म्हटलेलं होतं की प्रशांत जगताप यांनी थेटपणे प्रदेश काँग्रेसशी संपर्क साधला आणि तिथे त्यांचा पक्षप्रवेश झालेला होता. त्यांनी स्थानिक नेत्यांशी चर्चा करून प्रदेश स्तरावरती जायला हवं होतं, तसं त्यांनी केलेलं नव्हतं. असं असेल की प्रशांत जगताप की राज्य स्तरावरचे नेते असेल म्हणून त्यांनी थेटपणे तिथं केलेलं असेल असं त्यांनी एक विधान केलं होतं. परंतु आता या प्रशांत जगताप यांच्या उमेदवारीवरून कुठेतरी काँग्रेस पक्षाची अडचण झालेली आहे आणि त्याचबरोबर शरद पवार यांच्या गटाकडून असं सांगण्यात आलेलं आहे की हे जे सगळे जे अधिकार आहेत हे उमेदवारीवरचे आहेत किंवा जागा वाटपाचे सगळे अधिकार आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष असणाऱ्या सुप्रिया सुळे यांच्याकडे असणार आहेत आणि त्यामुळं कुठेतरी आता प्रशांत जगताप यांना कात्रीत पकडण्याचा डाव शरद पवार गटाकडून केला जातोय. ज्या पद्धतीचा त्यांनी पक्षप्रवेश केलेला होता, काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला होता, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सुप्रिया सुळे यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका सुद्धा झालेली अशी झाल्याचं पाहायला मिळालं होतं की निष्ठावंताचं काय असा सवाल सुद्धा स्थानिक पातळीवरून जे आहे सुप्रिया सुळे यांना विचारला गेलेला होता. परंतु आता जर पाहिलं तर आता ही जी भूमिका काँग्रेस पक्षाची आहे की प्रभाग क्रमांक 25 म्हणून 2 ज्या उमेदवारी हव्या आहेत त्या प्रशांत जगताप आणि त्यांच्या आई ज्या रत्नप्रभा जगताप आहेत त्यांना हव्या आहेत. परंतु ह्या जागा आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांना सोडतो आहे, पाहणं आता महत्वाचं असणार आहे. या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.